रिसीप्ट देखील समोर आली आहे, रिसीप्ट समोर आली आहे. तुम्ही अनामत रक्कम दहा लाख रुपये मागितली, त्याची रिसीप्ट सुद्धा समोर आली. त्यावर तुमचं काय स्पष्टीकरण आहे?
डिलिव्हरीसाठी दहा लाख रुपये लागतात.
त्यांना बोलू द्या.
मी एवढंच सांगतो आत्ता याविषयी आत्ता, कारण हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे. आत्ता पूर्ण माहिती दीनानाथ रुग्णालयाची शासनाला गेलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते निवेदन
तुम्ही दहा लाख रुपये मान्य करता?
दहा लाख रुपयाची तुम्ही मागणी केली होती का?
करताय तुम्ही पेशंट मरताय समोर आणि ते पण पेशंट समोर मागणी केली,
पेशंट समोर मागणी करताय, पेशंट मरताय, अरे हलू नका रे. मागताय.
मला वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे.
तुम्ही दहा लाख रुपयासंदर्भात काही बोलत नाही, तुम्ही तेच सांगता. स्पष्ट आणि आमचा सरळ आणि थेट स्पष्ट आहे की ते तीन अडीच ते तीन लाख रुपये देण्याची त्यांची तयारी होती. असं असताना देखील तुम्ही दहा लाख रुपये मागितले. त्यांच्याकडे दहा लाख रुपये नव्हते, त्यामुळे रुग्णाला दुसरीकडे शिफ्ट करावं लागलं आणि त्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडला असा आरोप केला जातो.
मी आता परत हेच स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे ती दिशाभूल करणारी अर्धवट आलेली आहे.
पूर्ण पैशाची मागणी केलीच नाही. दहा लाख रुपयांची मागणी केली नाही.
अजिंक्य, अरे बोलू दे.
त्यांना बोलू द्या ना.
दीनानाथ रुग्णालय याविषयी त्याची भूमिका लवकरच स्पष्ट करेल.
पण दहा लाख
अहो, दहा लाख रुपये मागितले होते का तुम्ही?
प्रोसिजर आहे का?
प्रोसिजर काय सांगा सर, ऍडमिशनची प्रोसिजर.
मागता का? नेमकं खरं काय आहे? कारण अ, जे सांगितलं जाते त्या त्या संदर्भात तुमची बाजू ही समोर येत नाहीये. तुम्ही अर्धवट सांगताय. आरोप दहा लाख रुपयाचा आहे. स्टँडर्ड प्रोसिजर काय आहे? किती पैसे भरून आपण रुग्ण स्टँडर्ड प्रोसिजर सांगा सर.
घेतले जातात?
सर, मी आता एवढंच सांगतो तुम्हाला, तुमच्या ज्या शंका आहेत, जे तुमचे पर- प्रश्न आहेत, ह्याच्याविषयी आमची योग्य ती भूमिका जी आहे ती लवकरच स्पष्ट
सर, कधी करणार भूमिका जाहीर कधी करणार? सर, प्रोसिजर सांगायला काय हरकत आहे?
सर, रुग्णालयाचे तुमचे जे घैसास डॉक्टर आहेत त्यांच्यावर देखील गंभीर आरोप केले जात आहेत. त्यांनी रुग्णाच्या समोर ससूनला शिफ्ट का करत नाही असं देखील म्हटल्याचं बोललं जाते. याच्यामध्ये काय तथ्य आहे?
मी आत्ता याच्याविषयी काही बोलू शकत नाही. रुग्णालयाकडनं योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही दिली दिली जाईल.
सर, यामध्ये रुग्णालयाची बदनामी होते, त्यामुळे तुम्ही स्पष्टीकरण देणं महत्वाचं आहे.
सरकारला अहवाल गेलाय तुमचा?
खाली घे ना.